The news line, अचूक वेधक.
ते जे शासनाचं कामकाज चालू आहे ते सत्तेच्या जोरावर लोकहिताच्या विरुद्ध निर्णय घ्यायचे आणि निव्वळ आपले आमदार, आपले सगळे संबंधित या राज्यामध्ये अनेक प्रकारच्या घटना घडत आहेत आणि या घटना घडत असताना आपण पाहिलं असेल की बदलापूरला दोन अतिशय अल्पवयीन मुलींच्यावर अत्याचार झाला आहे. त्या मुलींचे पालक ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गेले, अकरा तास त्यांची त्या ठिकाणी दखल घेण्यात आली नव्हती. त्याच पद्धतीनं हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सुद्धा डॉक्टरने त्याची दखल घेतली नाही आणि मग शेवटी जनतेमध्ये एक मोठा रोष निर्माण झाला आणि बदलापुरातली सर्व जनता रस्त्यावर आली, रेल्वे स्टेशन रोखण्यात आलं. दुर्दैव या गोष्टीचं की वाईट या गोष्टीचं वाटतं की सत्तारूढ पक्षाच्या विरुद्ध आंदोलन असताना सत्तारूढ पक्षाच्या काही जबाबदार मंडळींना असं वक्तव्य केलं की या आंदोलनामध्ये विरोधी पक्षाचे लोक घुसलेले आहेत. मुळामध्ये एक गोष्ट लक्षामध्ये यायला पाहिजे की घडलेली घटना ही सत्य आहे, राग येणं साहजिक त्या ठिकाणी आहे आणि ज्यांच्या मनामध्ये सर्वसामान्यांच्याबद्दल, लहान मुलांच्याबद्दल आस्था प्रेम आहे त्या सर्वांना राग येण्यासारखी गोष्ट आहे. आणि ही बदलापूरची घटना घडल्यानंतर ज्याच्या मनामध्ये राग येणार नाही त्याला हृदयच नाही असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि मग त्याच्या विरुद्ध महाविकास आघाडीनं या राज्यामध्ये आज चोवीस तारखेला बंदचं आवाहन त्या ठिकाणी केलं आणि मला खात्री आहे की निश्चित त्या ठिकाणी आज सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं सहकार्य करण्याची भूमिका ही त्या ठिकाणी दिलेली होती. आणि ती भूमिका दिल्यानंतर त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर बंद शंभर टक्के चांगला यशस्वी झाला असता, परंतु माननीय उच्च न्यायालयानं निर्देश दिले की आंदोलन करता येणार नाही आणि मग त्यासाठी म्हणून महाविकास आघाडीनं काही सूचना केल्या. आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं, नानाजी पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, त्यांनी दहा ते अकरा या वाजेपर्यंत शांततेनं आंदोलन करायचं, काळ्या फीत लावून आंदोलन करायचं. त्याप्रमाणे आज कराड शहराच्या विविध परिसरामध्ये हे आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे. हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीनं जरी आंदोलन असलं तर या ठिकाणी शिवसेनेच्या आमच्या महिला आघाडीच्या इथं आहेत, काँग्रेसची काही मंडळी आहेत आणि या गोष्टीतून आपण सरकारला आता जाण त्या ठिकाणी देण्यासाठी जनतेनं सुद्धा रस्त्यावर उतरलं पाहिजे. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी अत्याचार झाल्यानंतर पेटून उठणं ही महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी एकंदर प्रवृत्ती आहे.
त्यालासुद्धा बंद घालण्याचं काम या राज्यातल्या सरकारनं त्या ठिकाणीच केलेलं आहे. अनेक योजना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. एक मंत्री मोदी असं म्हणले की त्या आंदोलनामध्ये लाडकी बहीणचा बोर्ड कसा आला, ज्याला जसं वाटलं तसं तो आला. लोकांनी मागणी एवढीच केली की लाक लाडक्या बहिणीची तुम्ही काळजी घेताय, आमचं काय हरकत नाही, आम्हीचा स्वतःला पाठिंबा आहे, पण लाडक्या बहिणीच्या मुलीची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. याकडे मागचं दुर्लक्ष केलं जातं.
The news line अचूक वेधक.